नमस्कार मित्रांनो, राज्यातील अनेक शेतकरी जे PM किसान योजनेच्या लाभापासून वंचित आहेत, अशा सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक अशी बातमी समोर आलेली आहे. PM किसान पोर्टलवरती एक नवीन ऑप्शन आलेलं आहे, जेणेकरून ज्यामुळे अशा अनेक शेतकरी आहेत त्यांचे फॉर्म ॲक्सेप्ट होऊन त्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात येणार आहे. तर नेमकं ऑप्शन काय आहे, नेमकं काय अपडेट आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती सर्वप्रथम आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, PM किसान योजनेच्या पोर्टलला तुम्ही भेट दिल्यानंतर, ज्याची लिंक मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्हाला अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन हे एक ऑप्शन दिसणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती पण पाहू शकताय. तर हे ऑप्शन काय आहे, तर या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची जे काही अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन म्हणजे काय, जो काही डेटा तुमचा मिसिंग आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा फॉर्म भरला होता तो फॉर्म तुमचा काही कारणास्तव रिजेक्ट झाला असेल, जिल्हा पातळीवर रिजेक्ट झाला असेल, तो फॉर्म नेमका रिजेक्ट का झालेला आहे, कुठले डॉक्युमेंट तुमची मॅच झालेले नाही आहेत, कुठले डॉक्युमेंटची पूर्तता तुम्हाला करायची आहे, अशा सर्वांची माहिती तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मिळणार आहे. तर तुम्हाला नेमकं करायचं काय, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड आणि दिलेला सोबत कॅप्चा कोड टाकायचा आहे. बरोबर आधार कार्ड टाकून गेल्या कॅप्चा कोड टाकल्यानंतर सबमिट करायचं आहे, जेणेकरून तुमच्या पुढे तुमची जे काही मिसिंग इन्फॉर्मेशन आहे किंवा नेमका तुमचा फॉर्म कशामुळे बाद झालेला आहे त्याची सर्व माहिती मिळणार आहे. आणि त्याला अनुसरून तुम्हाला तुमची पुढे डॉक्युमेंटची पूर्तता करून ते जे काही डॉक्युमेंट तुम्हाला दाखवण्यात आले आहेत की तुमचे हे डॉक्युमेंट समजा मॅच झालेले नाही, तर ते डॉक्युमेंटची तुम्हाला पूर्तता करून पुन्हा तुम्हाला एकदा फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुमचा तो फॉर्म सबमिट होईल आणि तुम्हाला सुद्धा PM किसान योजनेचे पैसे मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, अतिशय सोपी पद्धत आहे. जे शेतकरी आजपासून वंचित होते, आतापर्यंत जे शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे हप्ते मिळाले नव्हते, अशा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. हे ऑप्शन पूर्वी नव्हतं, हे ऑप्शन आता आलेलं आहे, जेणेकरून जे काही वंचित शेतकरी होते अशा शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे, याचा उद्देश हाच आहे. त्यामुळं व्हिडिओ इतका महत्त्वाचा आहे, तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. चॅनलवरती सर्वप्रथम आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.